नमस्कार मित्रांनो, तर मी बाहेर आले होते फिरायला. तर बघू शकता किती छान झाडे आहेत, कुंड्या, फुलांची झाडे वगैरे किती छान आहेत. शोची पण झाडे आहेत. बघू शकता किती छान छान झाडे आहेत इथे. कोणाकोणाला झाडेचे नावे माहीत आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. किती छान झाडे आहेत बघू शकता, शोचे झाडे आहेत इथे. कोणाकोणाला झाडे आवडतात नक्की सांगा. कोणाकोणाचे झाडे आहेत या प्रकारची नक्की सांगा कमेंट करून. कशी वाटली झाडे? मोगऱ्याचं पण झाड आहे. बघू शकता किती छान झाडे आहेत. येथे आम्ही जेवायला आले होतो हॉटेलमध्ये. चाफ्याचं झाड आहे, लाल मस्त फुललेलं जास्वंद आहे. इथं गुलाबी जास्वंद आहे, गुलाबी जास्वंद आहे, पांढरं पण जास्वंद आहे. बघा किती छान दिसतात वेगळे वेगळे जास्वंदाचे झाड. बघा इथं छान किती दिसतात जास्वंदाचे झाड. मित्रांनो, आमच्यात कोंबड्या असल्यामुळं मी बाटलीत लावले त्या झाडं आणि हिवाळ्या दिवसाची झाडं खूप छान फुटतात ती. कुंड्या नव्हत्या आमच्यात म्हणून मी बाटल्यात लावली ती, बाटल्या कापून. तर ह्याच्यात माती भरली, बघू येतात कसे झाड आल्यावर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक व्हिडिओ. बघू शकता हो का झाड असं बाटलीत लावलंय, कुंड्या नाही त्या म्हणून लावले असं बाटलीत कापून. आणि मी जवळ ही झाडं फुटत नाही तिथवर आतमध्येच ठेवणार आहे आणि कोंबड्यामध्ये कोंडल्या की बाहेर नेऊन ठेवणार आहे. याला उन्हाची पण गरज आहे, सारखंच आतमध्ये ठेवून नाही जमणार.
आणि झाडं फुटली ना, कोंबड्या खात नाही त्या. म्हणजे असं कोंबड्याला काय वाटतंय, काय आहे की म्हणून खाऊन बघू म्हणून ती खात्या त्या, पण फुटल्यावर नाही त्या खात. जरा झाडं चांगली फुटली की बाटल्या कापून टाकणार आहे आणि झाडं दारात लावणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. धन्यवाद. Bye bye. Bye bye सर्वांना. तर म्हणून मी ह्याला गाईचं शेण आणून लावलंय. मस्त फुटतात ह्यांना पण झाडं. आणि कोरफड पण लावतात, पण माझ्यात कोरफड नाही. आणि बुडाला कोरफड लावल्यावर झाडं फुटतात म्हणून मी ह्याला शेण लावले गाईचं. आणि झाडं फुटल्यावर मी तुमच्या संगट नक्कीच शेअर करणार आहे. बघू फुटतात का नाही तर झाडं. आणि पुन्हा मी बाटलीतली काढून झाडं खाली लावणार आहे जमिनीवर. कोंबड्या ठेवत नाही त्या म्हणून मी बाटल्यात लावले ते. आणि वरी बाहेर उन्हाचं बिन थोडं वाढवून ठेवणार आहे झाडं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा मला.